श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे अहंकारी सून. सायंकाळची वेळ होती. खिडकीतून येणाऱ्या केशरी प्रकाशात घराचा हॉल काहीसा थकलेला दिसत होता. भिंतीवरचं घड्याळ 6 वाजल्याचं सांगत होतं, पण घरात मात्र कुठलीही हालचाल नव्हती. स्वयंपाकघरात भांडी खणखणत होती, पण तो आवाजही निर्जीव वाटत होता. त्या आवाजामागे होती रिया. ती भांडी धुत होती, पण मन कुठेतरी दूर होतं. डोळे कामात, पण विचार सतत सावध. हॉलमध्ये सोफ्यावर बसलेल्या सासूबाई सुलोचनाताई खिडकीबाहेर पाहत होत्या. समोरच्या इमारतीत शेजारच्या बायका एकत्र उभ्या होत्या. नेहमीसारखाच गप्पांचा फड. "सुलोचना वहिनी, आज रिया दिसली नाही हो." शेजारची माधुरीबाई हसत म्हणाल्या. सुलोचनाताईंनी मान हलवली. "असते ती घरातच." माधुरीबाई थोड्या पुढे झुकल्या. आवाज खाली करत म्हणाल्या, "पण तुमची सून फारच, कशी सांगू, थोडी अहंकारी वाटते हो." सुलोचनाताई काहीच बोलल्या नाहीत. पण ते वाक्य त्यांच्या मनात खोलवर रुजलं. अहंकारी. त्या शब्दाचं वजन त्यांना जाणवलं. कारण हा शब्द त्यांनीही मनात अनेकदा उच्चारला होता. रिया कोणाशी मिसळत नाही. सुलोचनाताईंच्या मनात विचारांची साखळी सुरू झाली. खरंच आहे, रिया कोणाशीच मिसळत नाही. शेजारच्या बायका बोलायला आल्या तर फक्त मान हलवते, हसते, पण अंतर ठेवून. कोणी कौतुक केलं तर नम्रपणे "ठीक आहे" म्हणून विषय संपवते. जाऊ स्नेहा मात्र अगदी उलट. हसरी, बोलकी, सगळ्यांना आपलंसं करणारी. मागच्या आठवड्यात स्नेहाने फराळ दिला होता. सगळ्यांनी किती कौतुक केलं. आणि रिया? रिया फक्त शांत. शांतपणा आणि अहंकार यात फरक कळायला हवा, पण सुलोचनाताईंना तो फरक उमजत नव्हता. रिया भांडी पुसत होती. पाण्याच्या थेंबांमध्ये तिला स्वतःचं प्रतिबिंब दिसत होतं. आज पुन्हा कोणी काहीतरी बोललं असेल, तिला माहीत होतं. तिला माहीत होतं की तिच्या शांततेकडे लोक संशयाने पाहतात, तिच्या मोजक्या शब्दांकडे अहंकार म्हणून. तेवढ्यात सुलोचनाताई स्वयंपाकघरात आल्या. "चहा करशील का?" आवाज साधा, पण थोडा थंड. "हो." रिया एका शब्दात बोलली. तो होसुद्धा सुलोचनाताईंना टोचला. किती थोडं बोलते ही. कधी आई म्हणत नाही, कधी आपुलकी दाखवत नाही. चहाचं पाणी उकळत असताना रियाने विचारलं, "आदित्य अजून येणार नाही का?"
नाही, ऑफिसला उशीर आहे. सुलोचनाताईंचं उत्तर कोरडं. दोघींमध्ये पुन्हा शांतता. ही शांतता घरात नवी नव्हती, पण दरवेळी ती अधिक जड होत चालली होती. 2 दिवसांनी घरात एक छोटा कार्यक्रम होता. आदित्यच्या मावशीची मुलगी येणार होती. घर आवरायचं होतं, स्वयंपाक ठरवायचा होता. सुलोचनाताई म्हणाल्या, "रिया, सकाळी लवकर उठून फराळ कर. स्नेहा पण येईल मदतीला." रिया थोडी थांबली. मग शांतपणे म्हणाली, "माझ्या माहेरी असं सगळं आधी प्लॅन करतात. इथे अचानक सांगितलं जातं." क्षणभर शांतता. सुलोचनाताईंच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. "म्हणजे इथे काहीच नीट नाही असं म्हणायचंय का?" आवाज चढला. रिया पटकन म्हणाली, "मी तसं म्हणाले नाही." पण तोपर्यंत शब्द हवेत विरघळले होते. "नेहमी माहेर माहेर." सुलोचनाताईंच्या आवाजात दुखावलेपण होतं. "इथलं काहीच चांगलं वाटत नाही का तुला?" रिया काही बोलली नाही. डोळे खाली. बोललं तर चुकीचं, न बोललं तर अहंकारी. तिच्या मनात विचारांचा गोंधळ. संध्याकाळी आदित्य घरी आला. सुलोचनाताई लगेच म्हणाल्या, "तुझी बायको काय म्हणतेय ऐकलंस का? तिच्या माहेरीच सगळं परफेक्ट." आदित्य चिडला, "रिया, असं बोलायची काय गरज होती?" आवाज कठोर. रिया शांतपणे म्हणाली, "मी तुलना करत नव्हते. मी फक्त सांगत होते." "पण तुझ्या बोलण्यात नेहमी तसंच वाटतं." आदित्यचं उत्तर थेट. त्या क्षणी रियाच्या डोळ्यांत पाणी तरळलं, पण ते तिनं गिळून टाकलं. ती काहीच बोलली नाही. हळूच खोलीत निघून गेली. मागे उरली ती प्रतिमा. अहंकारी सून. खोलीत येऊन रिया पलंगावर बसली. मी खरंच अहंकारी आहे का? की मी फक्त स्वतःला जपतेय? तिला आठवलं, लहानपणी आईवर झालेले टोमणे, घरातले सतत कमी लेखणं, "तू काहीच नाहीस" हे शब्द. तेव्हा ठरवलं होतं, कोणी मला कमी समजेल त्याआधी मी भिंत उभी करेन. ती भिंत आज अहंकार म्हणून ओळखली जात होती. रिया हळूच कुशीवर वळली. डोळे मिटले. पण मन मात्र जागं होतं. हॉलमध्ये सुलोचनाताई एकट्याच बसल्या होत्या. शेजारच्या बाईचं वाक्य पुन्हा आठवलं, "तुमची सून तर फार अहंकारी दिसते." त्या हळूच स्वतःशी म्हणाल्या, खरंच की आपल्याला तसं वाटतं? आणि हाच प्रश्न या घराचं भवितव्य ठरवणार होता. रात्रीचे 11 वाजले होते. घरात सगळीकडे शांतता पसरली होती. पण ही शांतता समाधानाची नव्हती. ती दडपणाची होती. हॉलमध्ये फक्त एकच दिवा चालू होता. त्या पिवळसर प्रकाशात सुलोचनाताई सोफ्यावर बसल्या होत्या. टीव्ही सुरू होता, पण त्यातलं काहीच त्यांना ऐकू येत नव्हतं.
मन मात्र सतत एकाच गोष्टीकडे परत परत जात होतं. माझ्या माहेरी सगळं व्यवस्थित होतं, ते वाक्य. तसं पाहिलं तर रियाने काही फार वाईट बोललं नव्हतं. पण त्या वाक्यातून आलेली तुलना, ती सुलोचनाताईंना अस्वस्थ करून गेली होती. आपल्या घरात काहीच नीट नाही असं म्हणायचं होतं का तिला? त्या स्वतःशीच पुटपुटल्या. आतल्या खोलीत रिया खिडकीजवळ उभी होती. खाली रस्त्यावर दिवे चमकत होते. माणसं होती, पण तिला सगळं दूरच वाटत होतं. आदित्य तिच्याशी न बोलताच झोपून गेला होता. नेहमीच असंच होतं. मी काहीतरी बोलते आणि अर्थ वेगळाच काढला जातो. तिने आरशात पाहिलं. चेहरा शांत, पण डोळ्यांत थकवा. तू कधी बदलणार आहेस का? तिला कुणीतरी विचारत असल्यासारखं वाटलं. पण उत्तर तिच्याकडे नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सुलोचनाताई लवकर उठल्या. स्वयंपाकघरात आल्या. रिया आधीच चहा करत होती. दोघींनी एकमेकींकडे पाहिलं. हसणं नाही, बोलणं नाही. मी चहा करते, रिया म्हणाली. ठीक आहे, सुलोचनाताईंचं कोरडं उत्तर. तेवढ्यात जाऊ स्नेहा आली. हसत म्हणाली, आई, आज नाश्त्याला काय करू? सुलोचनाताईंचा चेहरा थोडासा मऊ झाला. माझा पोह्यांचा विचार आहे. स्नेहा उत्साहात म्हणाली. मी करते. सासूचा आनंदी चेहरा पाहून रिया शांतपणे बाजूला झाली. माझी गरज नाहीच, तिच्या मनात आलं. दुपारी सुलोचनाताई रियाच्या खोलीत आल्या. आदित्यने त्याच्या कपाटातील फाईल मागितली होती. फाईल घेण्यासाठी त्या खोलीत आल्या होत्या. रिया घरी नव्हती. ती भाजी आणण्यासाठी बाहेर गेली होती. कपाट उघडताना एक वही खाली पडली. साधीशी, कव्हरवर काहीच लिहिलेलं नव्हतं. सुलोचनाताई ती उचलणारच होत्या, तेव्हा आतून काही कागद घसरले. त्या क्षणी त्यांना थांबावंसं वाटलं. हे वाचणं योग्य आहे का? मनात प्रश्न आला. पण उत्सुकता आणि थोडीशी चिंता. त्या बसल्या. हळूच पहिलं पान उघडलं. आज इथे आल्याला 3 महिने झाले, पण अजूनही हे घर माझं वाटत नाही. सुलोचनाताईंच्या भुवया उंचावल्या. इथे कोणी वाईट नाही, पण प्रत्येक नजरेत मोजमाप आहे. त्या पुढे वाचत राहिल्या. मी जास्त बोलली तर उद्धट, कमी बोलली तर अहंकारी. मग बोलायचं तरी कसं? त्या ओळींनी सुलोचनाताई थबकल्या. पानं पुढे सरकत गेली आणि रियाचं वेगळंच जग उघडू लागलं.
माझं माहेर. बाबा कडक स्वभावाचे, आई सहनशील आणि नातेवाईकांचे टोमणे. सुलोचनाताईंचा हात थरथरला. लहानपणी पाहिलंय, स्त्रीने गप्प बसलं तर सगळे तिच्यावर चालून जातात. आई सगळ्यांचं बोलणं सहन करायची. त्यामुळे सगळे तिची निंदा करायचे, तिला कमी लेखायचे, तिला टोमणे मारायचे. आई सहन करायची, कारण ती सगळ्यांवर प्रेम करत होती. म्हणून ठरवलं, कुणी कमी लेखायच्या आधी मी स्वतःभोवती भिंत उभी करणार. त्या वाक्यावर सुलोचनाताईंचे डोळे भरून आले. एक पान होतं, ज्यावर शब्द थरथरत लिहिलेले होते. मी अहंकारी नाही. मी घाबरलेली आहे. कोणी मला "तुला काही कळत नाही" असं म्हणेल, याची मला भीती वाटते. म्हणून मी शांत राहते, दूर राहते, थंड वागते. सुलोचनाताईंच्या हातातून वही खाली पडली. "देवा." त्यांच्या तोंडातून शब्द निघाला. त्या क्षणी त्यांना आठवलं, किती थोडं बोलते, कधी आपुलकी दाखवत नाही, अहंकारी आहे. प्रत्येक विचार आता टोचत होता. आपण तिला कधी समजून घेतलंच नाही, फक्त नाव ठेवलं. त्यांनी डोळे मिटले. रिया काही वेळाने घरी आली. तिला पाहताच सुलोचनाताईंनी हाक मारली, "रिया." तो आवाज वेगळा होता, थोडा थांबलेला, थोडा मऊ. रिया थबकली. "ये, बस." रिया बसली. तिला मनात धडधड, आता काय ऐकायला मिळणार? पण सुलोचनाताई काहीच बोलल्या नाहीत. फक्त त्यांनी वही टेबलावर ठेवली. "ही." त्यांचा आवाज भरला. रिया एकदम सावध झाली. "तुम्ही वाचलीत?" तिचा आवाज थरथरला. सुलोचनाताईंनी मान हलवली. रिया उठणार तेवढ्यात सुलोचनाताई म्हणाल्या, "थांब." त्या क्षणी रियाच्या डोळ्यांत पाणी आलं. "मी तुला आज दोष द्यायला बोलावलं नाही," सुलोचनाताई म्हणाल्या. रिया गोंधळली. "मला फक्त." त्या थांबल्या. शब्द शोधत होत्या. "मला समजून घ्यायचं आहे." रिया काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्या संध्याकाळी घरात पहिल्यांदाच आरोप नव्हते, फक्त प्रश्न होते. आणि त्या प्रश्नांमधून उलगडणार होतं नात्याचं खरं रूप. त्या संध्याकाळी घरात काहीतरी बदललेलं होतं. हॉलमध्ये दिवा लागलेला होता, पण आज तो प्रकाश वेगळाच वाटत होता. जणू आरोपांच्या सावल्या कमी झाल्या होत्या. टेबलावर ठेवलेली ती वही, रियाची डायरी, अजून तिथेच होती. रिया आणि सुलोचनाताई समोरासमोर बसल्या होत्या. दोघींनाही बोलायचं होतं, पण शब्दांची निवड महत्त्वाची होती. सुलोचनाताईंनी आधी शांतता मोडली. "रिया." आवाज हलका, आज मी आई म्हणून नाही, सासू म्हणून नाही. आज मी फक्त एक स्त्री म्हणून तुझ्याशी बोलतेय. रिया थबकली. डोळ्यांत पाणी तरळलं. "मी चुकले." हे शब्द सुलोचनाताईंच्या तोंडून निघतील अशी रियाने अपेक्षाच केली नव्हती. "मी तुझ्या शांततेला अहंकार समजलं," सुलोचनाताई पुढे म्हणाल्या, "आणि तुला विचारायचं कष्टच घेतले नाहीत." रिया काही क्षण गप्प होती. मग हळूच म्हणाली, "मी मुद्दाम दूर राहत नाही. मला फक्त आईसारखं दुखावलं जाईल याची भीती वाटते." त्या वाक्याने सुलोचनाताईंच्या डोळ्यांत पाणी आलं. "मला ते कळलं," त्या म्हणाल्या, "आणि ते कळायला मला उशीर लागला, याचंच मला वाईट वाटतं." रिया थोडी सावरली. "आई." तिने पहिल्यांदाच सुलोचनाताईंना आई म्हणून हाक मारली. तो शब्द ऐकून सुलोचनाताई थबकल्या. "मी माझ्या माहेरची तुलना करत नव्हते," रिया म्हणाली. "मला फक्त एवढंच सांगायचं होतं की माझ्या माहेरी सगळं नीट असायला हवं होतं, नाहीतर शिक्षा मिळायची. त्यामुळे गोष्टी लवकर समजल्या तर मी गोष्टी व्यवस्थित करते, नाहीतर गोंधळात मी घाबरते." सुलोचनाताई मान हलवत म्हणाल्या, "आणि मला वाटलं तू आमचं घर कमी लेखतेस. दोघींनी एकमेकींकडे पाहिलं. पहिल्यांदाच आरोप नव्हते, फक्त समज होती. तेवढ्यात आदित्य हॉलमध्ये आला. त्याने दोघींना एकत्र बसलेलं पाहिलं. वातावरण वेगळंच होतं. "काय चाललंय?" त्याने सावधपणे विचारलं. सुलोचनाताईंनी त्याला बसायला सांगितलं. "आदित्य," त्या म्हणाल्या, "आज आम्ही बोललो, खऱ्या अर्थाने." आदित्यने रियाकडे पाहिलं. तिचे डोळे लाल होते, पण चेहऱ्यावर हलकं समाधान होतं. "मला कळलं," सुलोचनाताई पुढे म्हणाल्या, "आपण सगळेच रियाकडून अपेक्षा केल्या, पण तिच्या मनात काय आहे ते विचारलंच नाही." आदित्यच्या चेहऱ्यावर अपराधी भाव उमटले. "रिया," तो म्हणाला, "मला वाटायचं तू कायम तुलना करतेस. पण आज कळतंय, तू फक्त स्वतःला वाचवत होतीस." रिया काही बोलली नाही. तिने फक्त मान हलवली. तिच्या डोळ्यांतून दोन अश्रू ओघळले. ते दुःखाचे नव्हते, ते हलकेपणाचे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सुलोचनाताई स्वयंपाकघरात आल्या. "रिया," त्या म्हणाल्या, "आज नाश्ता आपण दोघी मिळून करूया." रिया थोडी चकित झाली, पण लगेच हसली, "हो आई." दोघी मिळून काम करू लागल्या. पोहे, चहा, भाजलेले शेंगदाणे. लहान लहान गोष्टींतून संवाद सुरू झाला. "तुला काय आवडतं?" सुलोचनाताईंनी विचारलं. "शांतता," रिया हसत म्हणाली, "आणि स्पष्टपणा."
सुलोचनाताईही हसल्या, "मलाही. पण मी ते विसरले होते." हळूहळू घर बदलू लागलं. सुलोचनाताई टोमणे देणं थांबवलं. रिया मनातलं बोलायला लागली. मोजकं, पण स्पष्ट. जाऊ स्नेहालाही हा बदल जाणवत होता. "रिया, आज तू फार प्रसन्न दिसतेस," ती म्हणाली. रिया हसली, "आज मी घाबरत नाहीये." एका संध्याकाळी सगळे एकत्र बसले होते. आदित्य शांतपणे म्हणाला, "अहंकार मोडणं सोपं असतं, पण मन समजून घेणं कठीण." सुलोचनाताईंनी रियाचा हात धरला. "तुझ्यात अहंकार नाही," त्या म्हणाल्या. "तुझ्यात स्वाभिमान आहे आणि तो जपायला आम्ही उशीर केला." रिया रडली. पण आज ती रडत होती भीतीने नाही, स्वीकाराने. त्या रात्री रियाने डायरी उघडली. नवं पान, नवे शब्द. "आज पहिल्यांदा मी भिंत खाली ठेवली आणि घर जवळ आलं." हॉलमध्ये सुलोचनाताई देवासमोर दिवा लावत होत्या. त्यांच्या ओठांवर शांत हसू होतं. घरात परत शांतता आली होती. पण यावेळी ती अंतराची नव्हती, ती समजुतीची होती. कथेचा संदेश असा आहे की कधी कधी अहंकार दिसतो, पण आत वेदना असते. आरोपांनी नाती तुटतात, समजुतीने ती जुळतात आणि स्वाभिमान जपणं हेही प्रेमाचंच एक रूप असतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.